महाराष्ट्रामधील वारंवार होत असलेल्या अल्पवयीन मुली व महिलांवरील अत्याचाराच्या वाढत्या घटनांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र बंदचे आवाहन महाविकास आघाडीकडून करण्यात आले होते. परंतु या बंदला माननीय उच्च न्यायालयाने बेकायदेशीर ठरवले. माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाचा सन्मान राखत महाविकास आघाडीकडून लातूरमध्ये 24 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता राजर्षी छत्रपती शाहू महाराज चौक या ठिकाणी काळ्या फिती बांधून महाविकास आघाडीकडून आंदोलन करण्यात आले. निष्क्रिय महायुती सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आला. या आंदोलनात काही प्रमुख मागण्या करण्यात आल्या. महिला सुरक्षेसाठी ठोस योजना आखावी, अत्याचार करणाऱ्या नराधमांना कठोर व तात्काळ शासन व्हावे, अशा अन्य मागण्या करीत महाविकास आघाडीकडून केंद्र व राज्य सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आल्या व घोषणा देण्यात आल्या.
सुरक्षा कौन करेगा?
म्हण आणखी म्हण.
लाडली बहन के सुरक्षा कौन करेगा?
हमें सुरक्षा चाहिए म्हण.
हमें सुरक्षा चाहिए.
हमें सुरक्षा चाहिए.
हमें सुरक्षा चाहिए.
आज शाहू चौक येथे निदर्शने करण्यात आले आहेत. यामागचं या अनुषंगाने आपल्या सरकारकडे काय मागण्या आहेत?
आज या ठिकाणी बदलापूर या ठिकाणी जी घटना घडलेली होती, लहान अल्पवयीन मुलींवर अत्याचार झालेला होता, त्या संदर्भामध्ये निषेध करण्यासाठी आज महाराष्ट्र बंदची हाक महाविकास आघाडीने दिलेली होती. परंतु त्या संदर्भामध्ये न्यायालयाने हा बंद अवैधानिक आहे, कायदेबाह्य आहे असं म्हणून हा बंद नाकारला आणि त्यामुळे महाविकास आघाडीने या ठिकाणी काळ्या फीत लावून आंदोलन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. कारण जी तत्परता या ठिकाणी कोर्ट, न्यायालय अशा बंदच्या संदर्भामध्ये तत्परतेने निर्णय देतं, तीच तत्परता न्यायालयाने एखाद्या पीडित मुलीला न्याय देण्यासाठी सुद्धा दाखवली पाहिजे, ही अपेक्षा या निमित्ताने आम्ही व्यक्त करतो.
यावरती सरकारने पहिल्यांदा तर विचार करायला पाहिजे. सगळ्यांना आपल्या एकत्र येऊन सगळ्यांनी याच्यावरती विचार करून आपल्याला कडक शासन कसं करता येईल याच्यावरती निर्णय घ्यायला पाहिजे. ज्या पद्धतीनं मुली, 4 वर्षाची मुलगीसुद्धा शाळेमध्ये पण सेफ नाही आहे, आम्ही नोकरीच्या ठिकाणी तिथे सेफ नाही आहेत, बाहेर आम्ही मुलींनी महिलांनी पडायचंच नाही का, हा प्रश्न आम्हाला सरकारला पण विचारायचा आहेच. आणि ज्या पद्धतीने मुख्यमंत्र्यांनी म्हणले की 2 महिन्यापूर्वी आम्ही फाशीची शिक्षा दिली एक आरोपीला बलात्कारच्या केसमध्ये, ते पण मुख्यमंत्र्यांनी जाहीर करावं, कधी केव्हा ह्या सगळ्या रेकॉर्डनुसार त्यांनी पुढे यावं एवढी विनंती करते. आणि महाविकास आघाडीकडून आम्ही जाहीर निषेध करतो आणि गृहमंत्र्याचा आम्ही राजीनामा मागतो.